एक महाल ज्याचं छत आहे पण आधार नाही. एक भूलभुलैया जिथं एकदा गेलात तर बाहेरचा रस्ता शोधणं म्हणजे साक्षात बुद्धाचं ध्यान लावावं लागेल. आणि हो, या महालात गुप्त बोगदे आहेत जे सरळ दिल्ली, अलाहाबाद आणि फैजाबादकडे जातात. ऐकूनच अंगावर काटा आलाय. पण थांबा, या भव्य महालात काहीतरी असं आहे जे विज्ञानाच्या सगळ्या नियमांना धक्का देतं. नाही, हे काही भूताचं घर नाही, पण तरीही इथं तुमचं भान हरपून जाईल. वीस हजार मजुरांनी उभारलेलं हे वास्तुरचनाचं चमत्कार, ज्यामध्ये कोणताही बीम, कोणताही खांब नाही आणि तरीही पन्नास मीटर लांब छत अजूनही स्थिर आहे. काय आहे या इमारतीचं गुपित? कोण होती ती बुद्धिमान माणसं जे दिवसाला मजुरी करत होती आणि रात्री गुप्तपणे ही भूलभुलैया उभी करत होती? आणि हे सर्व नवाबांचं राजकारण की काही रहस्य, तेच आपण व्हायरल चर्चाच्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. Lucknow नवाबांचं शहर फक्त रसगुल्ले, चिकन बिर्याणी किंवा तवायफांच्या कहाण्यांसाठी नाही, तर इतिहासांच्या पानांमध्ये एक गूढ गुंफलेलं शहर. इथं एक असं ठिकाण आहे जिथं गुरुत्वाकर्षण आपलं काम करत नाही असं वाटतं. त्याचं नाव आहे bada imambara. तेव्हा चौथे nawab आसफ उद दौला यांनी लोकांना रोजगार मिळावा म्हणून हा भव्य प्रकल्प सुरू केला होता. पण हाच प्रकल्प पुढे एक वास्तुकलेचा चमत्कार ठरलाय. या इमामबाड्यात एक मुख्य हॉल आहे, तब्बल पन्नास मीटर लांब आणि तीन मजल्या एवढा हा उंच आहे. पण गंमत काय, त्याला कुठलाही आधार देणारा एकही खांब नाही किंवा एकही बीम नाही, कोणतंही लाकूड किंवा लोखंड वापरलेलं नाही. आणि तरी देखील हे छत आजही आपल्याला आपल्या जागेवर पाहायला मिळतं. हे कसं शक्य आहे? ज्याला आपण भूलभुलैया म्हणतो ती या इमामबाड्याची खरी ओळख आहे. इंटरलॉकिंग विटांचा असा अचूक वापर इथं केला गेला आहे की गुरुत्वाकर्षणही संभ्रमात पडलं. इतक्या बारकाईनं ही योजना आखलेली आहे की जर तुम्ही या भूलभुलैयात गेलात तर परत येण्याचा रस्ता शोधणं म्हणजे एक कठीण परीक्षा आहे. कारण इथं आहेत एक हजारपेक्षा जास्त संकरित जिने, पण परतीचा रस्ता मात्र एकच. आता खरी कहाणी इथूनच सुरू होते. किंवदंती सांगतो की या इमामबाड्याच्या तळघरात गुप्त बोगदे आहेत जे थेट दिल्ली, फैजाबाद, इलाहाबाद यांसारख्या मोठ्या शहरांपर्यंत जातात. आणि या बोगद्यात एकदा कोणी गेला की त्याचं परत येणं म्हणजे महाभयंकर अडचणीचं काम आहे. हो, लोक म्हणतात की या बोगद्याच्या शोधात गेलेले अनेक ब्रिटिश अधिकारी आणि पर्यटक आजही बेपत्ता आहेत. त्यामुळं सरकारने या बोगद्यांना कायमचं बंद केलंय. पण विचार करा, जर हे खरं असेल तर यामागे काहीतरी मोठं गुपित नक्कीच लपलेलं आहे, नाही का? अजून एक भन्नाट गोष्ट म्हणजे इथं काम करणाऱ्या मजुरांचं गूढ.
दिवसाच्या वेळेस सामान्य मजूर इथे विटा ठेवतात, पण रात्री दरबारी राजवाड्याचे विशेष वास्तुविशारद गुप्तपणे त्या रचनेत बदल करत. कोणी बघणार नाही, कोणाला कळणार नाही अशी रणनीती. असं म्हणतात ते लोक वास्तुकलेचे इतके जाणकार होते की त्यांनी ही रचना अशी तयार केली की आजही इंजिनियर थक्क होतात. बडा इमामबाड्याची ही भूलभुलैया म्हणजे इतिहास, गणित आणि मानसशास्त्राचा संगम आहे. इथं जर कोणी पावलं चुकीच्या दिशेनं टाकली तर दहा पंधरा मिनिटात तुमचा मेंदू गोंधळतो. आजही इथं गाईडशिवाय फिरणं कडकडीत बंद आहे, कारण अनेक लोक इथं अडकले होते. काही जण इतके घाबरले होते की त्यांना रात्रभर बाहेर काढता आलं नाही. बडा इमामबाड्याच्या आवारातच एक सुंदर शाही विहीर आहे. तिचं पाणी इतकं स्वच्छ आहे की तुम्ही तळापर्यंत पाहू शकता. इथं आवाजाचाही एक गूढ खेळ आहे. कोणी दरवाजात बोललं तर त्या आवाजाचा प्रतिध्वनी विहिरीत ऐकू येतो. आणि हो, हाच विहिरीचा रस्ता एकेकाळी गुप्तपणे गव्हर्नर जनरलसाठी वापरला जायचा असंही म्हटलं जात आहे. या इमामबाड्याच्या आसपास रुमी दरवाजा, आसिफी मस्जिद, किलेवाली मस्जिद आणि छोटा इमामबाडा ही सुंदर ठिकाणं आहेत. lucknow चा हा भाग म्हणजे इतिहासाची उराशी कवटाळलेली थेट मुघल आणि नवाबकालीन जिवंत जादू आहे. आता तुम्ही म्हणाल, हे बघायला कसं आणि केव्हा जावं? तुम्ही वर्षभर कधीही या ठिकाणी जाऊ शकता, पण ऑक्टोबर ते मार्च ही वेळ सर्वात उत्तम आहे. थंडीचा गारवा, नवाबी हवामान आणि इतिहासाची थेट अनुभूती. बडा इमामबाडा एक महाल आहे की भूलभुलैयेचं गूढ जाळं, गुरुत्वाकर्षणाचा पराभव आहे की माणसाच्या कल्पकतेचा विजय? जर सतराशे चौऱ्याऐंशी सालीच माणसं अशी चमत्कारिक रचना करू शकत होती तर आपण आज काय करतोय? आजही या महालात उभं राहिलं की प्रश्न पडतो, हे फक्त एक वास्तू आहे की एक गूढ कोडं? शतकांपूर्वी केलेल्या या रचनेचं रहस्य आपण आजही उलगडू शकलेलो नाही, हे आपल्याला विचार करायला भाग पाडतं. मित्रांनो, गुरुत्वाकर्षणाला चकवा देणारा हा महाल पाहिल्यावर एकच प्रश्न मनात येतो, जिथं ज्ञान, श्रद्धा आणि कल्पकता यांचं एकत्र मिश्रण होतं तिथं इतिहास केवळ लिहिला जात नाही, तो जगवला जातो. आणि म्हणूनच Viral चर्चानं आज तुम्हाला मोठ्या इमामबाड्याच्या खोल, गूढ आणि विस्फारककारक भिंतींमध्ये फेरफटका घालायला नेलंय. पुन्हा भेटू एक नव्या गूढ आणि गाजलेल्या गोष्टींसह. तोवर Viral charcha पाहत राहा, शेअर करत राहा, कारण इथं चर्चा नाही तर धक्का बसतो.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.